मुंबई हायकोर्ट बॉम्बने उडवण्याची धमकी आली आहे. हायकोर्ट परिसरामध्ये यामुळे पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. तर धमकीच्या पार्श्वभूमीवर कोर्टाचं कामकाज थांबवण्यात आलंय. आज तीन वाजेपर्यंत हायकोर्टाचं कामकाज हे तहकूब करण्यात आलंय. मोठी बातमी आपण बघतोय, या संबंधित अधिकची माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडून. प्रशांत, ही मोठी बातमी समोर येते, हाय अलर्ट त्या भागामध्ये जारी करण्यात आलाय का आता?
तीन महत्वाच्या गोष्टी आहे प्रियंका. एक म्हणजे की ही दुसऱ्यांदा आलेली धमकी आहे. यापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे मेलद्वारे धमकी आली होती, त्यावेळेसही कोर्ट खाली करण्यात आलं होतं, आणखीन तपासणी करण्यात आली होती, आणखीन अंतिमतः तो एक खोडसाळपणा हे समोर आलं होतं.
हम्म
पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आता जो मेल आला या मेलमध्ये मुंबई उच्च न्यायालयच नाही तर मुंबईतले अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे विविध दंडाधिकारी न्यायालय, किला कोर्ट असो, बांद्रा कोर्ट असो, या सगळ्याच ठिकाणी या सगळ्याच ठिकाणचा सुद्धा उल्लेख आहे मेलमध्ये. यामुळे अधिक गांभीर्याने हे प्रकरण पोलिसांनी घेतलेलं आहे. बॉम्बशोध पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झालंय. संपूर्ण कोर्टाचं कामकाज थांबवून कोर्ट आवार पूर्ण रिकामा करण्यात आलेला आहे. प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक कोपऱ्याची बारीक तपासणी आता या ठिकाणी सुरू आहे आणि याचमुळे ह्या प्रकरणात नेमकं तथ्य काय, खरोखर शोध मोहीम घेतल्यानंतर काही सापडतं का नाही सापडतं, याचा पूर्ण तपास एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे जी मेल आलेली आहे त्या मेलचा तपास सुद्धा I P ॲड्रेसवरनं सायबर पोलिसांनी सुरू केलेला आहे.
हम्म
कोणत्याही प्रकारे दुपारी तीन वाजेच्या आत या मेलचा पत्ता लागून आणखीन पूर्ण न्यायालयांची तपासणी करून या विषयामधलं तथ्य काय ते समोर येऊ शकतं. पण आता मात्र एवढंच आहे की कोर्टाचं कामकाज थांबवलंय सगळ्याच, मुंबई उच्च न्यायालय असो की विविध दंडाधिकारी न्यायालय, आणि आता पोलिसांची तपासणी सुरू आहे. प्रियंका,
निश्चितच प्रशांत, खबरदारीचा उपाय म्हणून किती वाजेपर्यंत आता हे कामकाज थांबवण्यात आलंय?
माहिती आता आपल्याला समजते त्यानुसार दुपारी तीन पर्यंत तरी, म्हणजे की पहिल्या सत्रात तरी कोर्टाचं कामकाज थांबवण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
अर्थातच तोपर्यंत तपासणी जर का पूर्ण झाली नाही तर हे काल हा कालावधी नक्कीच वाढू शकतो.
बर बर धन्यवाद प्रशांत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पण आता जरी परिस्थिती अशी आहे की तपास.
आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. नागपूर सत्र न्यायालयाला बॉम्ब न उडवण्याची धमकी आली आहे. I S I कडून हा धमकीचा मेल आल्याचं कळतंय. यामध्ये बिल्डिंग उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांकडून कोर्टाच्या सुरक्षेमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. तर बॉम्ब शोधक पथकाकडून तिथे शोध मोहीम देखील सुरू झाली आहे. मोठी बातमी आपण बघतोय.